श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत पितरांना प्रसन्न करण्यासाठी तसेच त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून श्राद्ध तर्पण विधी केले जातात त्यासोबत जर तुम्ही या काळात दीप प्रज्वलित करण्याचा चमत्कारी उपाय केला तर तो अधिक प्रभावशाली मानला जातो पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी घरातील चार ठिकाणी देवा लावायला हवा पितृपंधरवड्यात अगदी दररोज तुम्ही दिवा प्रज्वलित केला तर पूर्वज अधिक प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील आणि त्याचा शुभ प्रभाव तुम्हाला नक्की जाणवेल माता लक्ष्मीचा निवास सदैव तुमच्या घरी असेल आता तुम्हाला प्रश्न पडला असेल त्या जागा कोणत्या आहेत जिथे पंधरा दिवस तुम्हाला दिवा प्रज्वलित करावा लागेल त्यासाठी ही माहिती आहे का दक्षिण दिशेला दिवा लावा वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली गेली आहे दक्षिण दिशेला पूर्वजांचे वास्तव्य असते असे म्हणतात तेव्हा पितृ पितृपंध दक्षिण दिशेला चार ज्योतीचा दिवा पंधरा दिवस प्रज्वलित करावा त्यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात तसेच पितृदोष कमी होतो हा दिवा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा या दिवात मोहरीचे तेल वापरायला हवे दक्षिण दिशा ले ले ही यमाची दिशा मानलेली आहे त्यामुळे मोहरीच्या तेलाचे विशेष महत्त्व आहे असे म्हणतात तुम्ही जर दक्षिण दिशेला पितृपंधरवड्या दिव्हा प्रज्वलित केला तर पितरांचा आपल्या घराकडे येणारा मार्ग प्रकाशमान होतो तसे त्यांच्या मार्गात कोणतीही अडचण राहत नाही ते सहज आपल्या घरी विराजमान होऊ शकतात दुसरं म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा पिंपळ वृक्षाची पूजाविधीमध्ये खूप महत्त्व आहे पितृ पंधरवड्यात दररोज काळी तिळ घातलेला दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायला हवा असे म्हणतात देवी देवतांसह पितरांचा निवास पिंपळाच्या झाडावर असतो त्यामुळे पितृपक्षात तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केला तर पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुम्हाला बरबरीटीचा आशीर्वाद देते प्रवेशद्वारावर दिवा प्रज्वलित करणे पितृपक्षात जर तुम्ही प्रवेशद्वाराजवळ दिवा प्रज्वलित केला तर नकारात्मक ऊर्जा दूर होते त्यासह पूर्वज प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरिटीचा आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात याच मुख्य दारातून माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते त्यामुळे घराचा उंबरटा स्वच्छ आणि प्रकाशित असावा प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते ईशान्य दिशेला दिवा लावणे पितृपक्षाच्या काळात घरातील ईशान्य दिशेला अर्थात उत्तर पूर्व कोणामध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायला हवा त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची भरभराट करते त्याचबरोबर संध्याकाळी स्वयंपाकघरात जिथे तुम्ही जलसंचय करता तिथे दिवा लावला असता पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्या घरावर राहते मित्रांनो अशा प्रकारे हे सर्व उपाय तुम्ही पितृ पंधरवड्यात अगदी न चुकता करावीत यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते घरातील वातावरण सकारात्मक आणि खेळीमेळीचे राहते धन्यवाद श्री स्वामी समर्थ